नमस्कार माझं नाव जयगुरु दुबे आहे मी ठाणे जिल्ह्यामध्ये राहतो नीलम मोरे माझं नाव आहे मी ठाणे जिल्ह्यात राहते माझं नाव मोनाली मुरलीधर एरुलकर मी ठाणे जिल्ह्यात राहते माझं नाव श्वेता श्वेता संतोष राऊत मी ठाणे जिल्ह्यात राहायला नमस्कार माझं नाव सरिता परमेश गौडे मी ठाणे जिल्ह्यात राहते मध्ये राहतो सर प्रमोद सिंग माझं नाव माझं नाव वर्षा महाडी मी ठाणे जिल्ह्यामध्ये राहते माझं नाव दीपा राजेंद्र मी मी ठाणे जिल्ह्यात राहते माझं नाव आहे राशन मध्ये खूप भ्रष्टाचार होते पहिले लोकांपर्यंत पोहोचल्यापूर्वीच ते लोक खाऊन बसायचे नाही पहिलं राशन तर नव्हतंच मिळायचं प्रायव्हेटला जाऊनच करावं लागायचं खर्च पण झेपायचं नाही तरी पण ते करा करायच्या वेळेस करावंच लागतं प्रायवेटच करावं लागायचं मग कर्ज काढून आम्हाला शेवटी हॉस्पिटलाइज जर झाले माणसं तर तेच करायला लागायचं कर्ज काढावं लागायचं जेव्हा आम्ही किराणे दुकान जाऊन स्वतः राशन आणायच्या आपल्या कित्यातून पैसे टाकून आणायच्या काय नाही भेटायचे ना काय होते आम्ही तेव्हा गव्हर्नमेंट मध्ये जात होतो दवाखान्यात परिस्थिती काय ते मिळत राशन आमच्यापर्यंतपर्यंत जे काही स्कीम आहे ते आमच्यापर्यंत पोहोचलेले आहे आणि आम्हाला ते मिळत मला घरगंटी मिळाली परत आयुष्मान कार्ड पण मला मिळते आणि रॅशन पण मिळतं मला भरपूर लाभ झाले आहेत आयुष्यमान भारत आ, सुकन्या योजना अटल पेन्शन योजना शिलाई मशीन राशन मिळतं घरघंटी मिळाली आयुष्यमान कार्ड मिळाले रेशन कार्डवरती धान्य मिळतं पूर्ण पपणी म्हणजे आपल्याला पैसे न देता त्याचा उपचार होऊ शकतो आणि हा मी स्वतः अनुभवलाय कारण माझ्यावर मी हार्ट पेशंट असल्यामुळं मला त्याचा पूर्णपणे लाभ मिळालेला आहे रेशन कार्डवर चांगलंच आहे मग आता क बिंदास् हॉस्पिटलमध्ये नेऊ शकतो आपल्या माणसाला चांगल्या चांगल्या ठिकाणी किंवा चांगला इलाज होऊ शकतो मला सनिधी योजना मधून दहा हजार चा लोन भेटलेला आहे त्या लोन घेऊन मी हे आपल्या शॉप चालू केलेले आहे डॉक्युमेंट घेऊन न जाता फक्त आभा क्रमांक सांगितला की आपली पूर्ण बायोमॅट्रिक सगळं होऊन जात फार्मर भेटे चोवीस तास मध्ये बिल्डिंग मध्ये असंघटित कामगार का आहेत आयुष्यमान कार्ड आहे गरिबांना मोफत वाचन आहे मला आयुष्यमान भारत कार्ड पण लाभ झालेला आहे ईश्रम कार्ड चा पण लाभ झालेला आहे आभा कार्ड पण लाभ घेतलेला आहे तसेच आता मला घरघंटीचा पण लाभ मिळालेला आहे आता खूप चांगल्या चांगल्या स्कीम निघाले मोदी सरकार आल्यावर गेले दहा बारा वर्ष मोदी सरकार आल्यापासून सगळ्यांना भेटत आहे शिलाई वाटप झालेलं आहे घरघंटी झाले म्हणजे त्यांना स्वावलंबी होण्यासाठी पूर्ण संकल्प भारत या आ, उद्देशाने खूप छान मोदी सरकारने या गोष गोश्ट, गोष्टी राबवत गेलेल्या आहेत आणि त्याचा खूप सगळ्या महिलांना फायदा होत आहे आताच्या या मोदीची सरकारमध्ये आल्यामुळे महिलांना खूप सक्षम झाले महिला बाहेर पडतात ज्यांना अगदीच बाहेर पडतात तेव्हा तुम्हाला त्या ते योजना तुमच्यापर्यंत येतात माझी दोन मुली आहेत एक दहा वर्षाची आहे एक तीन वर्षाची आहे त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी सुकन्या योजना मोदी सरकारकडून जी योजना हे आली आमच्या सारखे गोरगरीब लोकांना त्यांचे खूप लाभ भेटत आहेत मोदी सरकार मुळे परिच आणि हो मला असं वाटतं मोदी सरकार परत यायला पाहिजे मला तरी मोदी सरकारच यावं नरेंद्र मोदी मोदी साहेब साहेब चांगले पीएम एम जी नरेंद्र मोदी साहेब मला पाहिजे मला आणि मी तर म्हणेन की या देशाचा परत पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यावे ही माझी पंतप्रधान मोदी पाईजे पाहिजे ठाण्यातून धनुष्य बाणाचं बटण दावा आणि मोदींना विजयी करा